शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षात आपण या ठिकाणी प्रवेश करत आहोत आणि आत्ताच्या या चालू लोकसभा मतदानाच्या वेळेत आपण सगळे मिळून टेंभुर्णी व परिसरात एक चांगल्या मताधिक्य या ठिकाणी आपण आपल्या उमेदवाराला देऊन या ठिकाणी नक्कीच आपल्या येणाऱ्या 4 जूनला निकाल आहे आणि त्या ठिकाणी एक बाबा जर आपण बघितलं गेलं, सर्वसामान्यांनी हे इलेक्शन हाती घेतलंय, कुठल्या कार्यकर्त्याच्या किंवा पुढाऱ्याच्या हातात इलेक्शन राहिलेलं नाही. कारण मी फार काय इलेक्शन बघितलं नाही, पण तिसरं माझं इलेक्शन आहे. सामान्य नागरिक कधीच एवढा उत्सुक इलेक्शनमध्ये नसतो. बघतोय की जिथं जाईल तिथं तुतारीचा आवाज आहे, म्हणजे तोंडातून तुतारीशिवाय दुसरा शब्द येत नाही. म्हणजे हे आपलं माढा मतदारसंघात मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विक्रमी मताधिक्याने आपले धैर्यशील भैया मोहिते पाटील त्या ठिकाणी निवडून येण्यास काहीच त्या ठिकाणी अडचण राहिलेली नाही. भैयासाहेब, आम्ही फार दिवस झाले एक ठिकाणी काम करत होतो, फार निष्ठेने काम केले. आम्ही तुमच्याकडे त्याच प्रकारे निष्ठेने काम करेल. फक्त आमच्या ज्या सर्वसामान्य